हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आता प्रिशा आली बघा इथं आणि प्रिशाने मला लिपस्टिक लावली, माझा मेकअप करायला लागली आणि मी तिचा मेकअप केला. मी किती छान लावली लिपस्टिक बरं, मी किती छान लावली तुला लिपस्टिक लावली की नाही छान? बघ बरं, इकडं का इकडं नाही झाली, झाली का?
नाही.
मग किती छान लावली मी. आणि तू मला कशी लावली बघ. बघ नाही लावली छान तू.
छान. छान छान लावली.
मग इथलं तू पुसलं कसं? हो खिट वरती लावलं, हे तर खाली लावलं होतं. तू बघ कसं छान दिसते, दिसते की नाही? रुपालीचं इथं चालले लोळायचं. ए काय लोळती,
एक तांदूळ
रील बघती, कशाला लोळती का म्हणा. आम्ही समीक्षाला माझ्या ताप आलाय, आपल्या दीदीला किती ताप आलाय.
हे हे
हा चिमणी आली, दीदीला लय ताप आलाय.
हे अरुण अरुण आहे.
हम्म पेपरचा पेपर चालू आहेत आणि तिला आलाय ताप, म्हणजे दुखायला लागले तिचं. आता काय बोलायचं आता. तर मी बोलत असते की काय इकडचं तिकडचं खात जाऊ नका, ता परीक्षा वगैरे आल्यानंतर ऐकत नाहीत पोरगी. तर चला आता
चाललंय बघा हे कशी
प्रिशा रुसली, रुसली तू.
तिला घ्या तिकडे, तिकडे त्या घरी घेऊन जा.
येते माझ्या बरोबर, माझ्या बरोबर येते.
जा मम्मा सोबत
चल चल
चल बा, आपण जाऊ घरी. तुझ्या मम्मा सोबत, मम्मा शेजारी झोपा.
माझ्या बरोबर चल, मी तुला घेऊन देते काय पण. चल
बाय, चला.
जाऊ दे का त्यांना? त्यांना जाऊ दे का? नक्की का? हा म्हणते ती. चल मग आपण बाजारात जाऊया. चल इथं बाजारात तर जाऊया, आधी बाजारात जाऊया. चल त्या गेल्या तिकडं, चल चल आपण. माय बरं येते ना? काय म्हणते?
इथून जा म्हणती. पागल.
अगं पागल, इकडून जा ना. काय? चल भाजी घेऊ आपण, चल हळूच. तर आज रुपाली आली होती आणि सोबत प्रिशा पण आली होती. तर आम्ही भरपूर दिवस म्हणजे खुल्या अशा गप्पा नाही मारल्या, आई गावाला गेले त्यामुळं मग निवांत थांबलो होतो आम्ही. आणि त्यात मुलींचा म्हणजे प्रिशा प्रांजलची तीन वाजताची स्कूल होती, त्याच्यामुळं मग ती आली होती. आणि मग थोडा वेळ बसलो, गप्पा वगैरे मारलो. प्रिशाने माझा मेकअप केला, तुम्हाला दिसलंच. आणि जाताना मग ती तिच्या मम्मीवरती रुसली आणि मला म्हणजे माझ्याकडेच राहायचं आहे म्हणायची, नाही मला मम्माकडे राहायचं आहे असं तसं, आणि तू जा इथून असं तसं बोलत होती तिच्या मम्माला. अगं ए पागल, जा ना तू इथून, मी मम्माकडे राहणार आहे असं तसं बोलत होती. तर कसं बसं तिला समजवलं, कसं बसं पाठवलं, म्हटलं उद्या ये आपण परत हे करूया. तर मग तेव्हा ती गेली. तर आल्यानंतर मी आता स्वयंपाकाला लागलेली आहे. आज माझं लय फज पाटपट स्वयंपाक करायचं आहे, कारण कारणं पण तशीच आहेत त्याला. आणि आज म्हणजे दोन दिवसापासून आहे ना मला भरपूर लोकं मला भेटतायत, मा आमचे व्हिडिओ वगैरे बघणारे, इंस्टाग्रामचे म्हणा किंवा यूट्यूबचे म्हणा. तर दोन्हीकडे थोडंसं लूज चालू आहे सध्या तरी, दोन्हीकडे व्हिडिओ पोस्ट होत नाही आहेत व्यवस्थित. त्याच्यामुळे मग सगळ्यांचे जे जे बघतात तिथे मला ना सात आठ दहा लोकं मला कालपासून भेटले, तुम्ही व्हिडिओ नाही काढत का आता, तुम्ही व्हिडिओ का काढत नाही, काय झालं आहे, असं तसं बोलत असं. त्यांना सांगून सांगून माझं तोंड हे व्हायला लागलं की अहो नाही आता मी सुरू करेल, कारण आता मी जॉब करत होते त्याच्यामुळे मग थोडंसं डिले होत होता, पण आता सुरू करेल. आणि आता कसं आहे थोडंसं माझं पण रुटीन थोडंसं चेंज होतं आहे, त्याच्यामुळं मग मला पण असं टाईम भेटा नाही. काल तर मी व्हिडिओच नाही काढलं आणि काहीच नाही, असं होतं आहे. आणि जे व्हिडिओज आहेत त्याला व्ह्यूज थोडेसे कमी येतात, त्याच्यामुळे जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ जाय नाही. जे मी काढत होते ते जास्त लोकांपर्यंत जाय नाही. त्याच्यामुळे भरपूर लोकांचे प्रश्न आहे की ताई तुम्ही व्हिडिओ काढत होता ते बंद झाले का, का का नाही करत नाही आहे, काय झालं, असं तसं सगळ्यांचं मला. आणि इथं शेजारी पाजाऱ्यांचे, माझ्या मैत्रिणींचे, त्यांचे पण जे जे मला माझे व्हिडिओ वगैरे बघतात त्यांचे सगळ्यांचे मला मेसेज येतात की अगं तू व्हिडिओ काढत होती, काय झालं त्याचं, असं तसं. तर आता म्हटलं की आता कंटिन्यू करावं, आता काही ब्रेक नाही घेणार, कारण आता सुट्टी असणार त्याच्यामुळे मी घरीच असेल आणि व्हिडिओ काढायला पण थोडंसं एनर्जी वगैरे लागते. तर आता सध्या ती ती माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं डिले होत होतं. आणि आता मी करेल स्टार्ट परत, कारण <clears throat> competitor पाहिजे. आता रुपालीचे पण व्हिडिओ नसतात आणि माझे पण नसतात, आम्ही दोघी एकमेकींना कॉम्पिटिटर होतो. पण कसं आहे, तिला असं वाटायचं की नाही ताईचे पण कुठं जाते ते व्ह्यू, ते पण नाहीत काढत, मी पण नाही काढत. माझं माझं असं असायचं की मला पण टाईम नाही आहे, आता रुपाली पण नाही काढत आहे, जाऊ दे मी पण नाही काढत आहे, थोडे दिवस थोडंसं रेस्ट घेऊया. त्याच्यामुळे मग थोडंसं डिले होत होता आणि थोडंसं कंटाळवाणं होत होत होता. पण आता काय तसं मी करणार नाही आहे. आता मी तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ वगैरे काढेल, पोस्ट वगैरे करेल. आणि इन्स्टाचे म्हणा, यूट्यूबचे म्हणा, सगळं सगळीकडचं हे झालं आहे, सगळ्यांकडचे मला मेसेज, अरे काय झालं आहे. त्याच्यामुळं आता ना सगळ्यांना मी ना खुश करणार आहे, नाराज नाही करणार सगळ्यांना, कारण तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात, त्याच्यामुळे ते काढणं गरजेचंच आहे. तर आता माझं चेंजेस काय झाले रुटीनमध्ये हे पण तुम्हाला कळेल नक्की. लवकर लवकर जेवायचं, लवकर लवकर हे. तर त्या दिवशी मी सांगितलं होतं की माझं रुटीन जे आहे ते चेंज असणार आहे आणि त्याच्यात मी तुम्हाला सांगेल की काय करणार आहे मी. थोडंसं बिझी असणार आहे, रुटीन चेंज असणार आहे. तर तसंच लवकर लवकर जेवायचं आहे. तर त्यांनी सांगितलं मला की हा तुम्ही वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करतात का, तर हो तसंच आहे काहीतरी. तर त्याच्यामुळेच थोडंसं रुटीन मला चेंज करावं लागतंय. तर बघू, तुम्हाला मी सांगेल मी काय काय चेंज करते किंवा कसा मी व्यायाम करण्याचा प्रयत्न करते, कसं काय करते ते. तर चला आता भाजी वगैरे करून घेते. आता मी सकाळचा म्हणजे माझं असं झालं की आता दोन चार दिवसापासून व्यायाम सुरू केला आहे, त्याच्यामुळे ना हात पाय असं दुखतायत ना काय सांगायला नको. म्हणजे जे जे आपण व्यायाम करतो पहिल्यांदा सुरू करतोय तर त्याच्यामुळे ना ते खूप अवस्था डेंजर होते माझ्या आता सध्या. त्याच्यामुळे एनर्जीच राहत नाही आहे. आणि जेवायचं म्हटलं ना तर मी सकाळी किती वाजता काल पोहे खाल्लेले दिवसभर, काल दिवसभर म्हणजे काहीच नाही खाल्लं, फक्त सकाळी पोहे खाल्लेले, त्याच्यावरती संध्याकाळी मी जेवले. त्यानंतर आज पण तसंच, आज मी चप अर्धी चपाती आणि एक ब्रेड खाल्ला होता, त्याच्यावरती मी काहीच नाही खाल्लं, डायरेक्ट आत्ताच जेवले. साडेआठ वाजता जेवले, म्हणजे आत्ताचाच व्हिडिओ आहे हा, तर साडेआठ वाजता जेवले. तर असं होतं, मला काय होतं काय कळा नाही, मला जेवण जाय नाही. आणि वजन तर आहे तसंच आहे. कोण म्हणेल मला माझ्याकडे बघून कोण म्हणणार पण नाही की अगं अहो तुमचं तुम्ही याला जेवण कसं जात नाही काय नाही, असं वाटेल तर उलटं डब्बल टिबल खात असेल, पण तसं नाही आहे. मला जेवण पण जात नाही आणि काय होतंय माझं मलाच कळणार ना, आतमधून असं कंपन झाल्यासारखं होतंय. तर आता खाऊ भूक लागल्यासारखं होतंय पण खाऊ वाटत नाही आणि आतमधून असे कंपन झाल्यासारखं होतंय, असं ले बर्डन असल्यासारखं होतंय माझ्या मला माझ्यावरच. तर असं का होतंय काय कळा नाही मला. आता बघूया काय होतंय ते. तर मी लवकर लवकर जेवण्याचा प्रयत्न करेल.
टीव्ही लाव का तिकडं?
आणि आता पण भरपूर भूक लागलेली मला, त्याच्यामुळं म्हटलं की नाही लवकर लवकर जेवूया आपण आणि पटकन जे आतलं जे हे होतंय, भूक जोरात लागलेली त्याच्यामुळं. तर आता चला पटकन मग वरण भात केलेले आहे. आज सोमवार आहे तर वरण भात आणि मटकीची भाजी बनवलेली आहे. आणि मी आज ज्वारीची भाकरी आणि वरणात चुरून खाणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हाला पण भेटायला रोज रोज व्हिडिओ येतीलच. तर चला बाय बाय.